गेली पंच्याहत्तर वर्ष सातत्यानं समाजसेवेचा वसा घेतलेले अण्णा, तुमच्या या भागातलं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, परिस्थितीशी झुंज देऊन शिक्षणाच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष राजकारण आणि समाजकारण या दोन्हींच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष आपल्या समोर आहेत. त्यांचा गुणगौरव व्हावा, त्यांच्या आयुष्याची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि त्यांच्या जीवनाचा आलेख आपल्या सर्वांच्या साक्षीनं आपल्या गावामध्येच व्हावा ही भावना तुमच्या माझ्यासारख्या अनेक सहकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची गेल्या अनेक दिवसातील त्यांच्या समवेत काम करणाऱ्या या समाजाची सगळ्यांचीच ही भावना होती. आणि तो दिवस आणि त्या दिवसासाठी या ठिकाणी राज्याच्या विधान परिषदेचे सभापती राम शिंदे सरांसारखा एक राजकारणामधील आदर्श, अहिल्यादेवींचे वारस, विचारांचे वारस असा या गोड संगम या कार्यक्रमाच्या निमित्तानं सरांनी सुद्धा हा आपला मौलिक वेळ एक चांगल्या कामासाठी, एक धुरंधर समाजसेवकासाठी हा वेळ दिला. म्हणून आदरणीय शिंदे सर, ज्यांच्या विचाराखाली गेले अनेक वर्ष वामनराव माने सर असतील, सुभाषराव माने सर असतील, त्यांनी काम केलं. ते आदरणीय सुधाकर मालक परिचारक, त्यांचा वारसा आणि वसा चालवणारे आणि आमचेही गुरु माननीय प्रशांत मालक परिचारक, या ठिकाणी दुपारीच येऊन गेलेले राज्याचे दुपारीच येऊन गेलेले राज्याचे क्रीडा मंत्री माननीय दत्तात्रय मामा भरणे, विधिमंडळातील माझे सहकारी माननीय बाबासाहेब देशमुख, मंचावरील सर्वच मान्यवर, सुभाषराव मानेसह सर्वच या पांडुरंग परिवारामधील सर्व नेते मंडळी, वामनराव माने सर, सुभाष माने सर यांच्यावरती प्रेम करणारे तुम्ही या भागातील सर्व प्रमुख किंवा वेगवेगळ्या या जिल्ह्यामधून आलेले सर्व मान्यवर नातेवाईक, सुभाषराव माने सर आणि वामनराव माने सरांचा सर्व परिवार आणि गावकरी मित्रांनो, खरं तर गौरव हा निश्चितपणानं आपल्याला काही ना काहीतरी कर्तृत्वाची पावती देऊन जातो आणि या दोन्ही बंधूंनी चौफेरपणानं जी प्रगती केली, ज्याही उद्देशानं तडफेनं या शिक्षकांसाठी राज्यभरामध्ये काम केलं, खरं तर सर तुम्हाला शिक्षक शिक्षक मतदारसंघामधून ती संधी मिळायला पाहिजे होती, परंतु तेवढी खंत राहिली.
पंढरपूरचे येऊन गेले ते मला.
परंतु त्या योग्यतेचे, त्या तोलामोलाचे आपले वामनराव माने सर त्यांनी एक निवडणूक सुद्धा लढवली.
सर आलते त्यांनी विजिट देऊन पण
मी तर अनेक बेचाळीस लढवल्या, छत्तीस पराभूत झालो, परंतु आयुष्यामध्ये अनेक निवडणुका लढत असताना या निवडणुकीच्या माध्यमातून कुटुंबाबरोबरच समाजातल्या वेचीव माणसांना नजरेमध्ये जे कर्तृत्ववान आहेत, गुणवान आहेत, ज्यांना मदतीची गरज आहे, अशा सर्वांना वामनराव माने सर असतील किंवा सुभाष माने सर असतील, आज हा प्रेमाचा सागर पाहिल्यानंतर निश्चितपणानं जाणीव होते किंवा सकाळपासून त्यांच्यावरती प्रेमाचा वर्षाव करणारे अनेक मान्यवर आले आणि गेले. आणि मग समाजामध्ये आपण आपला ठसा या कामाच्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून, या शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून, समाज जीवनाच्या माध्यमातून उमटवला. त्यांचा गुणगौरव करण्याचा आम्हाला या ठिकाणी भाग्य मिळालं आणि या सर्वांचं या मान्यवरांच्या हस्ते माने सरांना आणि तुम्हा सर्वांच्या वतीनं मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. मला थोडा पुढं कार्यक्रम मतदारसंघामध्ये असल्यामुळं मी पुढं जातोय, त्यामुळं पहिला नंबर माझा लावून घेतला आणि मला मिळाला. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या वतीनं माने सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी शंभरी पार करावी ही अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.